House या खाजगी शाळा प्रशासनाचा जुलमी व भोंगळ कारभार समोर आला आहे. शाळेविरुद्ध आवाज उठवणाऱ्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आवाज दाबण्यासाठी शाळेने हिटलरी कार्यक्रम सुरू केला आहे.
चार वर्षापासून स्कूल बरोबर भांडतोय की आमच्या ज्या फॅसिलिटीज लॅकिंग आहेत त्या तुम्ही आम्हाला प्रोव्हाइड करा, त्याच्यानंतर तुम्ही आमची फीज हाईक. ऑब्जेक्शन नाही आहे, ऑब्जेक्शन आहे आमची जे फॅसिलिटीज लॅकिंग आहेत ज्या तुम्ही आम्हाला ॲडमिशनच्या वेळेला प्रॉमिस केलेल्या होत्या त्या तुम्ही आम्हाला फुलफिल करून द्या, नंतर आम्ही तुम्हाला हाईक देतो. आणि आमच्या त्या फी नो फी हाईकवर सातशे पेरेंट्सनी सिग्नेचर्स केलेले आहेत.
त्यांनी एक मुलांना परिपत्रक दिलेलं आहे की ज्यामध्ये पाच विद्यार्थी, पाच पी टी ए मेंबर्स आणि पालक वर्ग आहे, त्यांच्यावर त्यांनी एक त्या परिपत्रकामध्ये त्यांच्याविषयी नेगेटिव्ह असं हे असं लिहून त्यांना परिपत्रक त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि मुलांना सांगितलेलं आहे, हा जर फीडबॅक फॉर्म तुम्ही भरून आणला नाही तर तुम्हाला एक्झामला पण बसून दिलं जाणार नाही आणि तुम्हाला मार्क्स पण झिरो दिले जातील. तर मुलं अतिशय तणावामध्ये आहेत. शाळेतून आल्यानंतर ओक्साबोक्शी काल रडत होती, सॉरी कालची गोष्ट. तर म्हटलं बाबा काय झालं, ते बोलते मला असं असं टीचरनी फीडबॅक फॉर्म दिलेला आहे, भरून आणायला सांगितलेलं आहे आणि नाही आलं तर मी तुला एक्झाममध्ये बसवून देणार नाही. तर मी तो काय फॉर्म तिनं भरून दिलेला नाही आहे. पण त्याच्यानंतर आज ती मुलगी गेल्यानंतर शाळेतून आल्यानंतर तिचं वागणं मला थोडंसं विचित्र दिसलं. तसंच मी त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेलो तिला, तर तेव्हा डॉक्टरांनी तिला सांगितलं तिला मानसिक जबरदस्त धक्का बसलेला आहे, मला तो बोलते तू पुढच्या ट्रीटमेंटसाठी घेऊन जा डॉक्टर बरोबर. तर तसंच मी दुसऱ्या डॉक्टरांकडे म्हणजे आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र सरकारी हॉस्पिटल आगाशी येथे त्यांना घेऊन गेले असता त्या तिथल्या डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असता त्यांचं बिहेवियर आणि तिच्या बोलण्यावरून तिचे सिम्पटम्स एवढे जास्त प्रमाणात तिचं म्हणजे मानसिक धक्का बसलेला आहे. त्यांनीही मला पुढच्या उच्च ट्रीटमेंटसाठी सांगितलं. आणि तिचं बी पी देखील बारा वर्षाच्या मुलगीचं, सहावीच्या मुलीचं, बारा वर्षाच्या मुलगीचं बी पी देखील लो होत आहे या मानसिक तणावामुळे. तर याच्यावरून विचार करा तुम्ही. पी टी ए मेंबर्सचे मागण्या त्यांनी ठेवलेल्या आहेत की जसे लाईक टॉयलेटची सुविधा, अस्वच्छता, टॉयलेटमध्ये हे नाही आहे, सी सी टी व्ही cameras आणि फी हाईक आणि आदल्या वर्षी पुढच्या वर्षाची आगाऊ फी ह्याच वर्षी घेणं, या संदर्भात त्यांची बोलणी चालू आहे. पोलीस स्टेशनला बोलणी चालू आहे, तरीसुद्धा त्या प्रिन्सिपल मॅडमनी आणि मॅनेजमेंटनी मनमानी करून त्या पाच पी टी ए मेंबर्सच्या अगेन्स्ट पोलीस स्टेशनला कंप्लेंट तर दिलीच आहे, शिवाय त्यांच्या विरोधात सर्व पालकांना भडकवण्यासाठी एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्याची दखल या मुलांना घ्यायला सांगितलेलं की तुम्ही जबरदस्त.
आता काही पॅरेंट्सना दुसऱ्या स्कूल्समधनं फोनसुद्धा येत आहेत ॲडमिशन घेण्यासाठी त्यांच्या शाळेमध्ये. आणि जेव्हा फोन येतो ते आम्ही तो त्यांना विचारतो की तुम्हाला आमचा नंबर कुठून भेटला, तर आम्हाला त्यांच्याकडनं कळते की ट्री हाऊसवाल्यांनीच त्यांना नंबर दिला आहे. म्हणजे आमच्या शाळेतूनच आमचे मुलांचे नाव, आमचे कॉन्टॅक्ट नंबर, आमचे ॲड्रेस वगैरे सगळे दुसऱ्या स्कूलला विकले गेलेले आहेत. ते त्यांना माहिती पडलेत आणि ते लोक आम्हाला फोन करतात की येऊन आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन.
विरोध केलेल्या विद्यार्थिनीला मानसिक छळाला सामोरे जावे लागले व मानसोपचार तज्ज्ञाची मदत घ्यावी लागली. त्यामुळे याबाबत पीडित तेरा वर्षीय विद्यार्थिनीच्या पालकांनी tree house हायस्कूलच्या विरोधात विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.